नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जय-जवान, जय-किसान, जय विज्ञान. मित्रांनो, देशामध्ये देशामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत आज आणि जे काही प्रकरण घडलं आहे, ज्या गोष्टी घडल्या आहेत आज त्यासाठी आणि जे काही पहलगाम अटॅक झालं आणि त्या पहलगाम अटॅक नंतर जे काही देशात पडसाद पडले आणि त्यासाठी राजकीय स्तरावरती, सामाजिक स्तरावरती, सगळ्या स्तरावरती संपूर्ण देश एकत्र आला आणि संपूर्ण देश एकत्र येऊन त्यांनी पाठिंबा दर्शवला की याचा बदला झालाच पाहिजे, याचा हा घेतला गेला पाहिजे, अशा पद्धतीची प्रत्येक भारतीयांची भूमिका होती. कारण की तो पहलगाम अटॅक जो होता तो होताच त्या पद्धतीचा. एक सिव्हिलियन लोकांना त्या ठिकाणी मारल्या गेलं होतं आणि याचा बदला घेणं अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण देशावरती अशा पद्धतीचा टेरर अटॅक जो सिव्हिलियनवरती केला जातोय याची कुठेही कुठल्याही पद्धतीनं याचा बाजू घेतली जाणार नाही किंवा याचा सांत्वन केलं जाऊ शकत नाही, तर याचा बदलाच अत्यंत महत्त्वाचा होता. मित्रांनो, तुम्हाला सांगावं वाटतं की जे काही भारतीय सैनिकांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, करावं तेवढं अभिनंदन कमी आहे आणि सर्व सैनिकांचं मनातून मनातून अभिनंदन, खरंच मनातून अभिन अभिनंदन. जे काही टेरर अटॅक, जे काही जे काही टेरर कॅम्प होते आणि त्या कॅम्पवरती जे काही भारतीयांकडून किंवा भारतीय सैनिकांकडून जे काही अटॅक केलं गेलं, जे काही त्या ठिकाणी त्यांच्यावरती मिसाईल दागल्या गेलं आणि त्यानंतर जे सकाळची बातमी पाहिली एकदम प्रसन्न झालं माणसाला. मित्रांनो, आपल्याला सांगावं वाटतं की बा जे अटॅक झालं, अटॅक झाल्यानंतर त्या ठिकाणच्या ज्या टेरर कॅम्प आहेत ते नऊ कॅम्प उडवले भारत देशानं, भारतीय सैनिकांनी ते टेरर नऊ टेरर कॅम्प उडवले आणि ते उडवल्यानंतर पाकिस्तानकडून काही चित्र अशा पद्धतीची पाहायला भेटली. काय हलकटगिरी आहे रे या लोकांची. आणि वारंवार काय म्हणतात की आम्ही कुठल्याही टेररिस्टला पनाह देत नाही, हे पाकिस्तानवाले म्हणतायत. आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहाल तर हेच पाकिस्तानवाले, पाकिस्तान आर्मी आणि टेररिस्ट एकत्र येऊन त्या ठिकाणी त्यांना त्यांचं ते काय ते ते जे मेलेले पाकिस्तान आहे, पा ह्या टेररिस्ट आहे, तर त्यांचे ते अश्रू गाळत आहेत. म्हणजे आर्मी प पाकिस्तान आर्मी टेरर आहे का टेरर आर्मी पाकिस्तान आहे काही समजत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे त्या ठिकाणी. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं गुणगान किंवा ही संपूर्ण बातमी आज देशभरामध्ये काय जगभरामध्ये गाजत आहे. जगभराचं लक्ष आपल्या देशाकडे लागलं आहे, जगभराचं लक्ष आपण केलेल्या हल्ल्याकडे लागलं आहे. मित्रांनो, अत्यंत हा जो काही प्रकरण आहे, आता म्हणाल किंवा हे युद्ध ह्या सगळ्या गोष्टीसाठी काय ह्या योग्य आहेत का? मला तरी वाटतं की बा युद्ध होणं हे कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही देशासाठी योग्य नाही आहे. ठीक आहे, कोणताच देश युद्ध पाहिजे नाही बोलतोय, कारण की युद्धामुळे काय होतंय की बा देशाची जी स्थिती आहे ती ढासळते, त्याची आर्थिक स्थिती ढासळते. परंतु ह्या अशा हलकट आणि निर्लज्ज लोकांमुळे काय होतंय की बा देशाची जी शांतता आहे ती ठेवण्यासाठी, देशातली जी शांतता कायम ठेवण्यासाठी ह्या गोष्टीचं किंवा अशा पद्धतीचं चांगला दणका देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नाहीतर मग काय, शांतता सगळी भंगून जाते. परंतु भारतासाठी सुद्धा हा अत्यंत एक महत्त्वाचा भाग ठरणार आहे, कारण पाकिस्तानचे जे काही मोठे जे कट्टर लोक आहेत ना, ते जे आहेत ना टेरर, ते साले हलकट लोक आहेत. कारण की त्यांची वृत्ती जेवढ्या हलकट वृत्तीची आहे की आपल्याला सतर्क राहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याकडं मान्य आहे की सगळ्याच गोष्टी आहेत, सर्व गोष्टीने संपन्न आहोत, परंतु त्यांची बुद्धी जी आहे ना साली हलकट बुद्धी आहे. कशी सांगतोय तुम्हाला माहिती असेल की बा समजा त्यांनी आत्ता सरेंडर केलंय किंवा त्यांनी बोलले की बा आम्ही अटॅक करत नाही किंवा आम्ही सगळ्या गोष्टी, त्यांनी तसं बोलले की आपण याचा सुद्धा याचं उत्तर देऊ, परंतु त्यांनी जरी आत्ता उत्तर नाही दिले तर ते हलकट एवढे लोक आहेत का ते आपल्या किंवा ज्या सीमावरती तिथं तिथं इथे युद्ध करायला तयार नाहीत, कारण की ते तिथे युद्ध करू शकत नाही. ते एवढ्या हलकट बुद्धीचे आहेत, एवढे नालायक आहेत का ते सिटीमध्ये म्हणजे सिव्हिलियनच्या मधामध्ये येऊन त्यांना ते मारहाण करण्यासाठी मागं पुढं पाहत नाही. आपली जी मोठी मोठी शहरं आहेत ते उडवण्यासाठी किंवा आपली जी मोठी मोठी शहरं आहेत त्या ठिकाणी बॉम्बस्फोट किंवा ह्या सगळ्या प्रकरणं घडवण्यासाठी साले माहीर आहेत, माहीर आहेत ते. तर त्यांचा सुद्धा तडा किंवा त्यांचा सुद्धा बंदोबस्त लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि प्रशासनाला, सरकारला याकडं लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगावं वाटतं की बा या देशामध्ये सर्व धर्म समभावतेने आपण राहतोय आणि सर्व धर्म समभाव या देशामध्ये आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जे काही प्रकरण घडलं किंवा हे जे काही आपण त्यांच्या टेरर कॅम्पवरती अटॅक केलं आणि त्याची माहिती देण्यासाठी दोन सै महिला सैनिकांना पुढं करून त्या ठिकाणी महिला सैनिकांच्या माध्यमातून पाकिस्तानला त्यांचा जुजबा आणि रुतबा दाखवण्यात आला. तर त्यात एक महिला पा मुस्लिम महिला होती आणि एक महिला ही सरदार म्हणजे ते पंजाब महिला होती. तर ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की बा जो operation sindoor होतं, हे operation sindoor कशा पद्धतीने राबवलं गेलं. operation sindoor कशासाठी, तर operation sindoor म्हणजे कित्येक महिलांचे कित्येक महिलांचे त्या ठिकाणी सिंदूर पुसल्या गेलं होतं, म्हणून हा operation sindoor होता. आणि या ऑपरेशन सिंदूरचं प्रतिनिधित्व सुद्धा त्याच पद्धतीनं महिलांच्याच माध्यमातून हे राबवलं गेलं, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.